नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्व पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी मतदार यादीत जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदाराची नोंद झाल्याची खात्री करावी, तसंच संबंधित अधिकाऱ्यांनी मतदाराला मतदान केंद्र बदलाची माहिती द्यावी, असं आवाहन पुणे महसूल विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी केले. भारत निवडणूक आयोग मतदार याद्यांच्या संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमांतर्गत डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या उपस्थितीत आज कोल्हापुरात सर्व खासदार, आमदार, राजकीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि प्रतिनिधीची बैठक झाली. त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी नेहमीच चांगली असते. येत्या निवडणुकीत देखील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन पुलकुंडवार यांनी केलं. या बैठकीत पुणे विभागाच्या विभागीय आयुक्तांना विभागातल्या पाच जिल्ह्यांसाठी मतदार यादी निरीक्षक म्हणून नियुक्त करण्यात आलं. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.